नमस्कार, मी अभिनेता सुधाकर वसईकर आपणास विनंती करतोय, आव्हान करतोय की ANMOL CHITRA PRODUCTION निर्मित, बबन जोशी दिग्दर्शित, लिखित आणि अभिनीत कडू साखर ही शॉर्ट फिल्म लवकरच म्हणजेच 15 ऑगस्ट 2024 रोजी ठीक सकाळी 8:30 वाजता यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित होते, रिलीज होते आणि आमच्या संपूर्ण टीमसाठी हा खूप आनंदाचा क्षण आहे, म्हणूनच मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. ह्या कडू साखर ह्या शॉर्ट फिल्मचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की आजवर ह्या शॉर्ट फिल्मला अर्थातच कडू साखरला अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. Best actor, best director, best original concept आणि बेस्ट रायटर असे इतरही अनेक पुरस्कार या कडू साखर शॉर्ट फिल्मला मिळालेले आहेत. आणि अशा पुरस्कार प्राप्त कडू साखर शॉर्ट फिल्ममध्ये मला एक भूमिका साकारण्याची संधी देखील मिळालेली आहे. तेव्हा ही शॉर्ट फिल्म यूट्यूब चॅनलवर जाऊन बघायला विसरू नका आणि शेअर करायलाही विसरू नका आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.